नमस्कार मित्रांनो. दुबईमधल्या जॉबबद्दलची जी आपण माहिती पाहिली, त्याच्यानंतर M3 नावाची एक ऑर्गनायझेशन आहे. मी त्यांचा एजंट वगैरे अजिबात नाही आहे. त्यांची एक खूप भन्नाट अशी एक माहिती मला मिळाली, ती तुमच्याबरोबर शेअर करतोय. तुम्हाला माहिती आहे, एज्युकेशन शिक्षण घेत असताना आपल्याला EWS कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळत असतात, म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन. तर या M3ने एक ॲक्च्युली टॅलेंट ॲक्सेलरेशन प्रोग्राम EWSसाठी निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की एका ग्लोबल बँकेबरोबर त्यांनी टायअप केलेला आहे. ग्लोबल इन्व्हेस्टमेंट बँकेबरोबर टायअप करून त्यांनी एक special talent accelerator program economically weaker section जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. त्याच्यामधून आपण जॉबसाठी अप्लाय करू शकतो आणि याचा जी माहिती आहे ती सगळी आपण आज पाहणार आहोत. ऑब्व्हियसली मी परत एकदा रिपीट करतो, मी यांचा एजंट वगैरे नाही आहे. जर M3 तुम्हाला काही पैसे मागत असेल सुरुवातीला ट्रेनिंगसाठी वगैरे, तर सर्वस्वी तुमचा तो निर्णय असेल. तिची माहिती त्याने दिलेली नाही आहे, त्यामुळे मला त्याची कल्पना नाही आहे. पण EWSसाठी EWS असलेल्या इकॉनॉमिकल विकर सेक्शनमधून आलेल्या मुलांसाठी जॉबची संधी जर अपॉर्च्युनिटी मिळत असेल तर त्याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं हा एक मूळ हेतू आहे. M3चा प्रोग्राम किंवा ट्रेनिंग विकणं हा हेतू नाही. त्यामुळे सरासर विचार करून तुम्ही याचा निर्णय घ्या. माहिती तुम्हाला मी पोहोचवतोय. त्याचा जो टॅलेंट ॲक्सेलरेशन प्रोग्राम आहे, त्याचा जो एक ही जी स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी आहे ती infrastructure engineer, location Hyderabad, Pune, program type are training plus job placement, start date interviews ongoing for Jan Feb start, आत्ता इंटरव्ह्यू चालू आहेत. सॅलरी ही 9.25 lakhs per annum एवढी असू शकेल. Eligibility: open to candidates applying under the EWS category as defined by Government of India. Candidates must be open to roles in Hyderabad, Pune and other locations as needed. हे एम्पॉवरिंग the EWS talent जे आहे ते आपण पाहिलं. त्यांनी लीडिंग ग्लोबल इन्व्हेस्टमेंट बँकेबरोबर एक टायअप करून स्पेशल टॅलेंट ॲक्सेलरेशन प्रोग्राम केलेला आहे इकॉनॉमिकल विकर सेक्शनमधल्या मुलांसाठी. त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्यावा, जर त्याच्यामध्ये जास्त फी वगैरे नसेल तर, आणि तो निर्णय तुमचा सर्वस्वी असेल. तर M3 ही एक ग्लोबल टॅलेंट आणि ट्रेनिंग प्रोव्हायडर आहे, जे एम्प्लॉई आणि कॅन्डिडेट्स यांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामध्ये M3ची अकॅडमी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 8 आठवड्याची ट्रेनिंग दिली जाईल. Python fundamentals, MySQL database management, DevOps tools, Docker, Jenkins, Ansible, Linux scripting and automation, cloud basics and infrastructure, agile development and CI/CD workflows, financial services fundamentals. हे सगळं झाल्यानंतर तुमचा ट्रेनिंग, हे ट्रेनिंग झाल्यानंतर तुमचा रोल जो असेल त्याच्यामध्ये तुम्हाला automating system development, deployments, managing cloud environment, supporting enterprise systems, collaborating with IT and software teams, ensuring system reliability and security यासारखी कामं करायला लागतील.
तर हे M3मधून करण्याचा जो मूळ हे फायदा आहे तो म्हणजे structured career path into technology, mentorship and coaching, access to global technology networks, opportunities to grow into cloud, data and security roles. तर अशा प्रकारची ही संधी त्यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करण्यासाठी first name, last name, email, country, phone, resume तुम्हाला अटॅच करावं लागेल. डिग्री, तुमची education discipline, date, year, job role preference, तुम्हाला कोणत्या ह्याच्यामध्ये जॉब करायचा आहे तो. त्यानंतर जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी दिलेले आहेत. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट पॅथवेचे description, site reliability and application engineer pathway, click here, हे डिस्क्रिप्शन आहे जॉब डिस्क्रिप्शन. त्याचबरोबर हे जॉब डिस्क्रिप्शन असणार आहे. हे जॉब डिस्क्रिप्शन जे आहे ते साईट रिलायबिलिटी इंजिनियर आणि ॲप्लिकेशन इंजिनियर यासाठी आहे. Location Mumbai, Bangalore, Pune, Chennai, Hyderabad, Delhi NCR. Graduating year 2025, CTC 9 lakh वार्षिक. तुम्हाला काय करायचं ते लिहिलेलं आहे. What you need, तुम्हाला काय करावं लागेल ते लिहिलेलं आहे. How it works: apply for the position, clear the first round of aptitude and coding assessment by M3, clear communication assessment by M3, clear technical interview round, clear final interview round, get selected to join. हे जे पहिल्या पाच स्टेजेस आहेत त्या M3च कंडक्ट करणार आहे. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर 10 ते 12 आठवड्याचं ट्रेनिंग दिलं जाईल. Clear end of training assessment, get selected for your placement in a job role that most suits your competence. अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये अजूनही त्यांनी फी किती असेल वगैरे याचे डिटेल्स दिलेले नाहीत, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा जो आपण पाहिला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट पाथवे, तर त्याची पण माहिती त्यांनी सिमिलरली अशीच दिलेली आहे. मुंबई, बेंगलोर, पुणे, चेन्नई, हैदराबाद, NCR, 9 lakhs per annum आणि सेम सेम प्रोसिजर. तिसरा जो रोल आपण पाहतो, IT support and service desk analyst, त्याच्यामध्ये पण 5 लाखाचं पॅकेज आहे. मुंबई, बेंगलोर, पुणे, चेन्नई, हैदराबाद, दिल्ली NCR. तुम्हाला काय करावं लागेल ते लिहिलेलं आहे. How it work, same process तिथे पण फॉलो केली जाणार आहे. आणि चौथा जो रोल आहे बँकिंग सर्व्हिसेस अनालिस्ट, त्याचा पण त्यांनी डिटेल्स इकडे दिलेले आहेत. लोकेशन मुंबई, बेंगलोर, पुणे, चेन्नई, हैदराबाद, दिल्ली NCR, 2025, 5 lakh package आणि सेम प्रोसेस. याच्यामध्ये पण तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतर ट्रेनिंग तुमचं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला 6 ते 8 आठवड्याचं ट्रेनिंग आहे, 6 ते 8 आठवडे, आणि त्यानंतर तुमचं प्लेसमेंट होईल. तर अशा प्रकारे हे M3ने एक if you know coding, choose the coding languages for the you are most proficient in, हे सगळं तुम्ही डिटेल्स भरू शकता. How did you hear about us? Preferred your if you are preferred by training assessment company, then select the name of the organization. याच्यापैकी कोणी तुमचं जर रेफर केलं असेल तर तुम्ही तो सिलेक्ट करू शकता. म्हणजे या लोकांशी त्यांचं टायअप थोडक्यात आहे ऑलरेडी. डोमिसाईल तुमचा युनियन टेरिटरी असेल ते बेस तुमचं current city. Do you have a score of 60% or more across 10th, 12th, diploma, UG and PG? Are you open to relocate for full-time job opportunity? Yes or no? What job locations are you 100% committed to working in? हे तुम्ही सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची कॅटेगरी जी आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करावं लागेल. EWSसाठी जे त्यांचा जो स्पेशल ॲक्सिलरेटर प्रोग्राम आहे त्यासाठी तुम्हाला EWSमध्ये फॉलो करावं लागेल आणि त्यासाठी जर EWS certificate तुम्हाला PDF किंवा JPG attach करावं लागेल. त्यानंतर तुमचं डिक्लेरेशन अँड कन्सेंट आणि will you now in future required visa, immigration, sponsorship to maintain employment? I authorize M3 to contact me via SMS. By submitting in your information, you agree you have read the privacy policy, equity, diversity, inclusion. हे सगळं तुम्ही वाचून घ्या. Gender identity, person with disability, category, religion, primary language that you speak at home. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन केल्यानंतर पुढचे डिटेल्स तुम्हाला M3कडून M3ची टीम तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहील. तर अशा प्रकारे हे तुमचा बेसिकली M3 याच्यामध्ये चार्ज करते की नाही आपल्याला माहिती नाही आहे आणि करत असेल तर किती करते हे पण माहिती नाही आहे. तर सारासार विचार करून तुम्ही याच्यामध्ये जर काही शक्यता किंवा संधी आपल्याला वाटत असेल तरच निर्णय घ्या. शक्यतो डायरेक्ट पेमेंट करायच्या भानगडीत पडू नका. प्रॉपर कन्फर्मेशन इन्फॉर्मेशन घेतल्यानंतरच ती व्हॅलिडेट करूनच करा. मी फक्त याच्यामध्ये EWSचा प्रोग्राम त्यांनी लॉन्च केला आहे, हे थोडंसं वेगळं होतं म्हणून मी तुमच्याबरोबर हे डिटेल्स शेअर केलेत, त्याचा तुम्हाला अवश्य फायदा होईल. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजगार संधीबद्दलच्या त्याचबरोबर आजूबाजूला घडत असलेल्या घडामोडींची चर्चा आपण या यूट्यूब चॅनलवर करत असतो. दुबईमध्ये सध्याचे jobs, बेसिकली इंडियामध्ये जे प्रेशर, अमेरिकन इकॉनॉमीमधले फायनान्शियल प्रेशरमुळे जे IT market किंवा जॉब मार्केटवर जे प्रेशर आहे त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे मार्ग शोधावे लागतील. त्यातलाच हा एक दुबईचा आपण आहे. युरोपियन कंट्रीज असतील किंवा जॅपनीज किंवा चायनीज किंवा ईस्ट एशियन किंवा एशियन कंट्रीजमध्ये पण आपल्याला शिफ्ट व्हावं लागेल. त्यामुळे घरी राहूनच आपल्याला जॉब मिळण्याची गॅरंटी स्पेसिफिकली ITमध्ये तरी सध्याच्या परिस्थितीमध्ये मिळणं थोडं दुरापास्त होत चाललं आहे. त्यामुळे अवश्य अशी ही जी माहिती त्याचा अवश्य तुम्ही विचार करा आणि शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.